राज्यात सप्टेंबर महिन्यापासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी आक्रमकपणे भूमिका घेतली, मांडली आणि वेळोवेळी उपोषणाच्या माध्यमातून मराठा समाजाचा प्रश्न सरकारला मार्गी लावण्यास भाग पाडल्याचं दिसत आहे. त्यासाठी सरकारने आज अर्थात 20 फेब्रुवारीला मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलावलं. या अधिवेशनात मराठा समाजाला 10% आरक्षण मिळणार असल्याचं निश्चित झालंय. यामध्ये नेमक्या कोणत्या महत्त्वाच्या 4 तरतुदी आहेत ज्या मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये महत्त्वाच्या मानल्या जात आहेत, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, राज्य मागासवर्ग आयोगाने 16 सप्टेंबर 2024 रोजी मराठा समाजाच्या सर्वेक्षणाचा अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द केला. त्यात मराठा समाजाला आरक्षण देण्याची शिफारस करताना मराठा समाजाच्या सर्वेक्षणात काय काय आढळलं हे सुद्धा सविस्तरपणे सांगितलं आहे. मराठा समाज हा राज्यभरात 27% असल्याचे न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या मागासवर्गीय आयोगाला आढळून आले. सुमारे 52% आरक्षण असणाऱ्या मोठ्या संख्येतील जाती आणि गट आधीच राखीव प्रवर्गात आहेत. त्यामुळे राज्यातील 27% असलेल्या अशा मराठा समाजाला इतर मागास प्रवर्गात ठेवणं पूर्णपणे असामान्य ठरेल अशी माहिती आयोगाने अहवालात दिली आहे. त्यामुळे मराठा समाजाला स्पेशल असं 10% आरक्षण देण्याचं बोललं जाते. आयोगाने सरकारला सादर केलेल्या तरतुदी सरकारने विचारात घेऊन स्वीकारल्या असल्याचं देखील सांगितलं जाते. या मसुद्यात नेमक्या कोणत्या तरतुदी आहेत जाणून घेऊयात. पहिली तरतूद आहे आरक्षण देण्यात यावं. शासनाच्या मते मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आहे आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम 342क3 नुसार असा वर्ग समावेश करण्यात यावा आणि संविधानाच्या अनुच्छेद 5, 15(4), 15(5) आणि 16(4) अन्वये या वर्गासाठी आरक्षण देण्यात यावं. शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण ही दुसरी तरतूद आहे. शिक्षण संस्थांमधील प्रवेशामधील आरक्षणात आणि लोकसेवा पदे यांच्यामधील आरक्षणात मराठा समाजाला 50% पेक्षा अधिक मर्यादेत आरक्षण देण्यास प्राधिकार देणारी, तसंच आयोगाने नमूद केलेल्या अपवादात्मक परिस्थिती आणि असाधारण स्थिती असं शासनाचं म्हणणं आहे. त्यामुळे मराठा समाजाला लोकसेवामध्ये 10% आरक्षण आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशामध्ये 10% आरक्षण देणं इष्ट असल्याचं देखील तरतूद, दुसरी तरतूद या विधेयकामध्ये आहे. तिसरी तरतूद, विशेष तरतुदीची आवश्यकता. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या विकासासाठी लोकसेवामध्ये आणि भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 30च्या खंड 1 मध्ये समाविष्ट केलेल्या अल्पसंख्याक आणि शैक्षणिक संस्थांव्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता आरक्षण देण्यासाठी कायद्याद्वारे विशेष तरतूद करणे इष्ट असं सरकारने म्हटलेलं आहे. शेवटची चौथी तरतूद, चौथी गोष्ट, नियुक्त्यांसाठी नव्या कायद्याची आवश्यकता. मराठा समाजाच्या विकासासाठी त्यांना राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी जागांच्या आरक्षणाकरिता आणि राज्याच्या नियंत्रणाखालील सेवा आणि पद यांच्यातील नियुक्त्यांसाठी पदांच्या आरक्षणासाठी नवीन कायदा अधिनियम करणं इष्ट आहे असं maharashtra शासनाला वाटतं असं सरकारने सांगितलेलं आहे. अशा प्रकारे या 4 बाबी मराठा आरक्षणाच्या 10% मुद्द्यामध्ये 10% मराठा आरक्षण मिळणार आहे त्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत, महत्त्वाच्या समजल्या जात आहेत. परंतु असं सगळं असलं तरी मनोज जरांगे पाटील हे मानायला तयार नाही आहेत. त्यांचे सगळे सोयऱ्याचं म्हणणं, त्यांनी जे मागितलंय मराठा समाजाला जे हवंय ते सरकार देत नाहीये असंच मनोज जरांगे पाटील यांनी प्राथमिक प्रतिक्रिया देताना पाहिलेलं आहे. आता मराठा समाजाला 10% आरक्षण मिळूनही या 4 तरतुदी असूनही, 4 महत्त्वाच्या तरतुदी असूनही मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न तसाच प्रलंबित राहणार आहे का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका.